महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक वेगळाच धमाका होतोय की काय? मित्र हो, राज्याच्या राजकारणामध्ये सतत काही ना काही पण मोठ्या घडामोडी तर घडत असतात. आता एक नवा गोंधळ निर्माण झालेला आहे, त्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणात सुद्धा काही नवा धमाका होतोय की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि मग यामुळं राजकारणामध्ये मोठी खळबळ उडाली. उपमुख्यमंत्री ajit pawar आणि sharad pawar पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी अचानकच एका गाडीतून प्रवास केला आणि दोघांनी मिळून sharad pawar यांचं निवासस्थान गाठलं. sharad pawar आणि ajit pawar यांच्या भेटीला चोवीस तास उलटत नाही तोच तिकडे दिल्लीत सुद्धा एक मोठी घटना घडली. ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते आणि खासदार प्रफुल्ल पटेल यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. या सगळ्या घडामोडीमुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये लवकरच एक काहीतरी मोठा धमाका होऊ शकतो असे अंदाज लावले जाऊ लागले. भाजपाचे दिल्लीतले वरिष्ठ नेते आणि ajit pawar यांच्यात समन्वय घडवण्यासाठी जी भूमिका प्रफुल्ल पटेल यांनी बघा कायमच बजावलेली आहे, त्यामुळं ही भेट सुद्धा एका विशेष भेटीमध्ये गणली जाऊ लागलेली आहे. महत्वाची बाब म्हणजे बुधवारी रात्री sharad pawar आणि ajit pawar या दोन्ही नेत्यांमध्ये बंद दरवाजाच्या आड आणि अतिशय महत्वाची चर्चा झाल्याचं बोललं जात आहे. महाराष्ट्र विधिमंडळाचं अधिवेशन सुरू असताना राज्याचे उपमुख्यमंत्री आणि महायुतीतले प्रमुख घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या या प्रफुल्ल पटेलांनी थेट लगबगीनं दिल्ली गाठली. sharad पवारांच्या निवासस्थानी आयोजित केलेल्या भोजन समारंभाला उपस्थिती लावली. आता sharad पवारांच्या भेटीनंतर काही तासातच प्रफुल्ल पटेल आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट झाली. आणि दुसरीकडे महायुतीमध्ये नाराज असलेल्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री devendra fadanavis यांचं तोंड भरून कौतुक केलं. त्यामुळं महायुतीमध्ये नेमकं काय घडतंय, नक्की काय घडतंय किंवा काय घडणार आहे याबाबत चर्चा सुरू झाली. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र असताना सुद्धा बघा खासदार प्रफुल्ल पटेल यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि केंद्रातील सरकारची दुवा म्हणून निर्णायक भूमिका पार पाडलेली होती. सध्याही अजितदादांच्या पक्षात त्यांच्याकडे हाच रोल दिला असल्याचं दिसतंय ना. पटेल यांनी पंतप्रधान मोदी यांच्या भेटीदरम्यान नेमकी काय चर्चा केली, त्या दोघांमध्ये काय चर्चा झाली, काय ठरलं, कुठल्या गोष्टीवर त्यांचा हा प्लॅन ठरला, याबाबतची अधिकृत जी काय असेल ती माहिती कुठलीही बाहेर आलेली नाही. ही भेट राज्याच्या राजकारणाला काही बदल घडवून जाणार की काय, म्हणजे अशा प्रकारची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली.
राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाचे ज्येष्ठ नेते sharad pawar यांच्या वाढदिवसाच्या निमित्त दिल्लीतील सगळ्या पक्षाचे राजकीय नेत्यांना भोजनासाठी आमंत्रण दिलं गेलं होतं. अर्थातच या भोजन समारंभाला देशभरातले बडे नेते, खासदार एकत्र आले. याशिवाय आज sharad pawar यांचा वाढदिवस, पण या वाढदिवसाचं निमित्त साधून सुद्धा राजकारणामध्ये बऱ्याच काही घडामोडी घडू लागल्या. या सगळ्या घडामोडी काही संभ्रम, काही संशय निर्माण करणाऱ्या नक्की आहेत. त्यामुळं राजकारणामध्ये एक नवा गोंधळ सुद्धा दिसू लागलेला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक वेगळाच धमाका होतोय की काय अशी परिस्थिती सुद्धा आता निर्माण झाली आहे. पाहूया आता नजीकच्या काळात काय काय घडतंय ते. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.